कारवाई करा, नाहीतर आत्मदहनाची परवानगी द्या. RRMS infra private limited Jaipur कंपनीचे अवैध उत्खनन प्रकरण, संबंधित अधिकारी अवैध उत्खनन भ्रष्टाचारात सामील.
सध्या कारंजा मूर्तिजापूर रोड जो सुरू आहे, जी company RRMS infra private limited company Jaipur ही या रोडचं काम करत आहे. या रोडचं काम करत असताना खानापूर शिवारातील ई क्लास जमिनीमधील मुरमाचे अवैध उत्खनन या कंपनीने केलेले आहे.
Karanja RRMS infra private limited Jaipur या कंपनीने कारंजा मूर्तिजापूर या चौपदरी सिमेंट रस्त्याच्या कामाअंतर्गत खानापूर शिवारातील ई क्लास जमिनीतील सर्वे क्रमांक 127, 128 आणि 181 मध्ये अवैध उत्खनन केलं. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना तक्रार देऊन सुद्धा आजपर्यंत कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे जनहितार्थ न्याय मिळणे याकरिता आत्मदहन करण्याची परवानगी निदान देण्यात यावी अशी मागणी कारंजा येथील किरण क्षार व अंकुश कडू यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनामध्ये केली आहे.
जिल्हाधिकारी, माननीय उपजिल्हाधिकारी, रोजगार हमी योजना तसेच मृदू व जल विभाग तसेच तहसीलदार, कार्यकारी अभियंता, राष्ट्रीय महामार्ग यांच्याकडे वारंवार तक्रारी केल्या. आज 8 महिने होऊनसुद्धा या तक्रारीची कोणतीही दखल या अधिकाऱ्यांनी घेतली नाही. उलट हे अवैध उत्खनन करण्यासाठी या कंपनीला सहकार्य केले.
RRMS infra private limited company Jaipur या कंपनीने कारंजा मूर्तिजापूर सिमेंट चौपदरी रस्त्याचं काम करत असताना जिल्हाधिकारी यांच्या आदेशातील अटी व नियमांची अक्षरशः पायमल्ली केली. खानापूर ई क्लास शिवारातील सर्वे क्रमांक 127, 128 आणि 181 या जागेवर अवैध उत्खनन केले. सीमांकना क्षेत्राबाहेर उत्खनन केल्याबाबत संबंधित कार्यालयाला तसेच जिल्हाधिकारी वाशिम, उपविभागीय अधिकारी कारंजा, तहसीलदार कारंजा, कार्यकारी अभियंता राष्ट्रीय महामार्ग अमरावती यांना वारंवार पत्राद्वारे कळवून सुद्धा या सर्व प्रकाराकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं गेलं. त्यामुळे या भ्रष्टाचारात वरील सर्व संबंधित अधिकारी यांचे हात ओले झाले काय, या भ्रष्टाचारात हे सहभागी आहेत काय, असा प्रश्न पडतो. संबंधित अधिकारी यांनी उपरोक्त प्रकरणाबाबत चौकशी करण्यास जाणून बुजून विलंब केल्यामुळे संबंधित कंपनीने केलेले अवैध खोदकामाच्या ठिकाणी आता शेततळे, माती, दगड, मुरुम भरून पुरावे नष्ट केले. हे सर्व करण्यासाठी कार्यकारी अभियंता आणि वरील सर्व अधिकारी यांनी संबंधित कंपनीला पूर्णपणे सहकार्य केले असे निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे निपक्ष चौकशी करून RRMS infra private limited company Jaipur या कंपनीवर तसेच वरील संबंधित सर्व दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी आणि सदर निष्पक्ष कारवाई करण्याकरिता आपल्या स्तरावरून चौकशी समितीची नेमणूक करून सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याची परवानगी देण्यात यावी अशी मागणी प्रस्तुत निवेदनातून करण्यात आली आहे.
त्यामुळे आम्ही दिनांक 11 मार्च रोजी माननीय जिल्हाधिकारी यांना जनहितार्थ आत्मदहन करण्याची परवानगी मागितली. जर या कंपनीवर कारवाई झाली नाही तर आम्ही आत्मदहन करणार, अन्यथा माननीय जिल्हाधिकारी यांनी या कंपनीवर कारवाई करावी ही विनंती.
Bureau report, Suvarna Maharashtra live.